सद्भक्त शुभमजी शोरकार, तुम्ही आज श्रीक्षेत्र वाकी या ठिकाणची जी माहिती विचारत आहात त्या माहितीच्या दृष्टीनं या ठिकाणी हे जे समोरचं स्थान दिसतंय हे हे श्रीक्षेत्र वाकी या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी दोन वेळेस आलेले आहे. सर्वज्ञ जेव्हा पूर्वार्धामध्ये जेव्हा आले त्यावेळेस सर्वज्ञाचा मुक्काम एक महिन्याचा होता आणि उत्तरार्धामध्ये जेव्हा आले तेव्हा तीन दिवसाचा सर्वज्ञाचा मुक्काम होता. एकी वासना सात दिवस सांगितल्या जातं, परंतु एक महिना तीन दिवस हे महास्थान आहे आणि महास्थानाच्या दृष्टीनं एक महिन्याच्या वर जिथं सर्वज्ञ थांबतात त्याला महास्थान असं म्हटलं जातं. आणि म्हणून या ठिकाणी पूर्वार्धामध्ये जेव्हा सर्वज्ञ आले तेव्हा सर्वज्ञाचा जो येण्याचा क्रम होता, बीड, पाली, पोहीचा देव, लिंबा गणेश, लिंबा गणेश झाल्यानंतर पाटोदा, साकत, सौताडा, वनदेव, मात्रकवळी, आष्टी, शिराळ आणि शिराळून वाकीला आले. ज्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी पूर्वार्धामध्ये आले त्यावेळेस सर्वज्ञाचं वास्तव्य या ठिकाणी होतं. परंतु ज्यावेळी सर्वज्ञ आले त्यावेळेस सर्वज्ञाबरोबर पद्मनाभी नावाचा एक भक्त आलेला होता. वयानं कमी होता आणि वयानं कमी असलेला हा सद्भक्त जेव्हा आला तेव्हा पद्मनाभीचे जे भाऊ असतील जोगनायक, बाकीचा त्यांचा जो परिवार असेल त्या परिवारातल्या मंडळीनं काहीतरी सांगितलं आणि जोगनायक हा पद्मनाभीला वापस नेण्याकरता या श्री क्षेत्र वाकीवरती आलेला आहे.
वाकीवरती जेव्हा तो आला तेव्हा सर्व सैन्य बरोबर होतं. सर्व सैन्य बरोबर असल्यानंतर सकाळची वेळ आहे. हा जुना नारायण मठ, कारण चरित्रामध्ये जे आहे ते आदित्य म्हणून म्हटलेलं आहे, परंतु स्थानपोथी आपण जी बघतो त्या ठिकाणी हा नारायण मठ आहे. समोर वंकेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला जे पांढरं मंदिर दिसतं, पांढरं पांढरं इकडचं जे पांढरं दिसतंय ते पांढरं मंदिर, तिथं लक्ष्मी म्हणजे चौकी आसन जोगला देवीचं मंदिर होतं. अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्वज्ञाचं वास्तव्य एक महिन्याचं असताना सकाळच्या वेळाला पद्मनाभी आलेला आहे. आणि जेव्हा पद्मनाभीचा परिवार या ठिकाणी नेण्याकरता जेव्हा आलेला आहे तेव्हा जोगनायकानं एक शिपाई पाठवला आणि शिपाई पाठवल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्या हातामध्ये ढाल आणि तलवार आहे. ढाल आणि तलवार असल्यानंतर सर्वज्ञ आत बसलेले आहे, भक्तिजन आहे, परंतु एका शिष्यानं जेव्हा बघितलं जी जी मानुषी आले, आता सर्वज्ञ ते सर्वज्ञच आहे, सर्वज्ञाला सर्व जाणणारे आहे म्हणूनच आपण सर्वज्ञ म्हणतोय. आणि म्हणून सर्वज्ञानं सांगितलं घाबरू नका, तुम्ही आतमध्ये बसा. सर्वज्ञ या स्थानाहून उठतात. या स्थानाहून उठल्यानंतर समोर ही जी चौकट आहे ती चौकट नमस्कारी आहे आणि चौकटीच्या समोर जे स्थान दिसतंय त्या खांबाजवळ जे स्थान दिसतंय त्या खांबाचीच लीळा आहे जोग नाईकी विज्ञापने पद्मनाभी देवा पाठवणे. जोगनायक हा जेव्हा नेण्याकरता येतोय, नेण्याकरता आल्यानंतर हे सर्वज्ञ या चौकटीतून निघतात त्या स्थानाजवळ, त्या स्थानाची लीळा आहे. तुम्ही जे स्थान बघत आहात त्या स्थानाची लीळा आहे जोगनायकी विज्ञापनी पद्मनाभी देवा पाठवणे. मग सर्वज्ञ या ठिकाणी उभे राहतात. तो शिपाई येतो, त्याच्या हातामध्ये ढाल आणि तलवार असते. ढाल आणि तलवार असल्यानंतर तो सर्वज्ञाकडे जेव्हा बघतो तेव्हा शंकर त्याला, त्या सर्वज्ञाकडे जेव्हा बघतो तेव्हा सर्वज्ञ त्याला शंकर दिसतात. शंकर दिसल्यानंतर त्याच्या हातातली ढाल आणि तलवार गळून जाते. तो दोन हात जोडतो आणि समोर बसतो. नंतर दुसरा शिपाई येतो, तिसरा येतो, असं करत करत सगळं सैन्य येतं. आणि मग जोगनायक मनामध्ये विचार करतो की अरे जो जातो तो तिकडच राहतो. आणि शेवट जेव्हा जोगनायक राजा येतो, जोगनायक आल्यानंतर जेव्हा सर्वज्ञाकडे बघतो, सर्वज्ञाचं पूर्वेला तोंड असतं. तोंड असल्यानंतर सर्वज्ञ हे जोगनायकाला सुद्धा काय दिसतात तर शंकर दिसतात. आणि तो शंकराचा भक्त आहे. शंकराचा भक्त असल्यानंतर काय झालेलं आहे की तो कशा करता आला ते विसरून गेला आणि सर्व सैन्य समोर बसलेलं आहे. समोर म्हणजे एक दगडी भिंती असतात, मोकळा चौक असतो. आता सध्या त्याचा जीर्णोद्धार चालू आहे. आणि ते शिपाई तिथं बसल्यानंतर जोगनायक विसरलेला आहे. सर्वज्ञच म्हणतात काही ते आले.
तेव्हा जी जी या ते पाठवा, आमचा भाऊ तुमच्या जवळ राहतो, याला परत पाठवा. सर्वज्ञ म्हणतात या ते काही आम्ही बोलाविले असे, अरे तुमचा आम्ही काही बोलावलेलं आहे का, तुमचाही तुम्ही घेऊन जा. परंतु त्या वेळाला पद्मनाभी म्हणतो जी जी मी नवचे, देवा मला तुमच्यापासून जायचं नाही. आणि असं म्हटल्यानंतर सर्वज्ञ म्हणतात आत्ताचे तो जा मागोते या. अरे बाबा जा, आठ चार दिवस तुझ्या आई वडिलाची समजूत घाल आणि नंतर परत ये. आणि अशा पद्धतीनं सर्वज्ञानं पद्मनाभीची समजूत घातली आणि जोगनायकाबरोबर पाठवला. आणि म्हणूनच त्या स्थानाची लीळा आहे जोगनायकी विज्ञापने पद्मनाभी देवा पाठवणे, ते स्थान आहे. आणि म्हणून त्या स्थानामुळं विज्ञापनी हा जो शब्द आहे, विज्ञानानं स्वामी शंकर नसताना शंकर दाखवले, परंतु हे विज्ञानाचं कार्य आहे. आणि विज्ञानानं म्हटल्यानंतर सर्वज्ञानं त्या ठिकाणाहून पाठवलेलं आहे. परंतु त्याच्या पुढचं जे स्थान दिसतंय ते चौकामधलं स्थान आहे. आणि त्या स्थानाची लीळा आहे की चोर कुमती हरणे स्थान. सर्वज्ञ ज्या वेळाला या ठिकाणी वास्तव्य असताना, जेव्हा सर्वज्ञ त्या समोर असताना या ठिकाणी हा चोराचा कुरंठा, म्हणजे चोर लोकांनी चोऱ्या कराव्या आणि या ठिकाणी वाटून घ्याव्या, अशा पद्धतीचा असताना रात्रीच्या वेळाला चोर आले. आणि चोर आल्यानंतर भक्तिजन म्हणतात जी जी मानुष्य आले. सर्वज्ञ म्हणतात घाबरू नका. सर्वज्ञ आत असताना बाहेर जातात आणि तो चौक असतो, तो चौक म्हणजे उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून चोर जेव्हा आतमध्ये यायला सुरुवात होते तेव्हा सर्वज्ञ अधिकार वाणीनं म्हणतात या महात्मे हो या. भक्तांनो विचार करायचं, ते चोर असताना सुद्धा सर्वज्ञ म्हणतात या महात्मे हो या. आणि ते जेव्हा चोर समोर येतात, समोर आल्यानंतर सर्वज्ञला ते म्हणतात की जी जी ऐशे ना ऐशे करू आलो. सर्वज्ञ म्हणतात हे साधू महात्मे याशी एको दोन वस्त्रू असे हे घेऊनही जा, याशी आणि देईल. अरे बाबा आमच्याजवळ पैसा अडका काहीच नाहीये, फक्त तुम्ही काय जे कपडे घालण्याचे कपडे आहे, पांघरण्याचे कपडे आहे, हे घेऊन जा. एक चोर लोक निघून गेले आणि चोर म्हणतात जी जी हे स्वामीची पांघुरावे, देवा आम्हाला इथं चोरी करायची नाही, हे कपडे तुम्हीच पांघरा. आणि अशा पद्धतीनं त्या स्थानाहून जे चोर कुमती हरणे स्थान आहे त्या स्थानाहून सर्वज्ञानं चोराला पाठवलेलं आहे. आणि त्याच्या पुढचं जे स्थान आहे ते मर्दने मादने स्थान आहे. मर्दने मादने स्नान करण्याची जागा, उठणं लावण्याची जागा, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे सर्वज्ञाची लीळा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे जे पाठीमागील स्थान जे दिसतंय हे स्थान मंदिरच्या बाहेरचं स्थान आहे. जेव्हा सर्वज्ञ या ठिकाणी आलेले होते, मंदिरच्या पश्चिमेला सर्वज्ञ बसलेले आहे आणि मंदिरच्या पश्चिमेला सर्वज्ञ बसलेले असल्यानंतर एक अन्य पंथाचे संन्यासी आले आणि संन्यासी आल्यानंतर त्यांनी विचारलं, जी जी काही योग साधना ती म्हणजे देवा तुमचा काही योगाचा अभ्यास आहे का? सर्वज्ञानं मान हलवली. मान हलवल्यानंतर तो संन्यासी मनामध्ये म्हणतोय, जोग नाही, जुक्ती नाही, लय नाही, मुद्रा नाही, जोगू गणू जोगू नाशिला हे अवघे चेंदा पोहे. म्हणजे आपल्या मराठी भाषेत सांगायचं जर म्हटलं का यांना काही समजत नाही, पण खाण्याकरता मानभाव झालेले दिसतात. अशा पद्धतीचं आता सर्वज्ञ ते सर्वज्ञ आहे. भक्तांनो, माझ्या मनात काही तुम्ही जाणू शकत नाही, तुमच्या मनात काही मी जाणू शकत नाही, पण आपण ज्यांना सर्वज्ञ म्हणतोय ते तर त्या संन्याशाच्या मनातलं ओळखलं आणि ओळखल्यानंतर त्या स्थानाच्या समोर, सर्वज्ञाच्या समोर नाथोबा नावाचा भक्त बसलेला असतो आणि भक्ताला ते नाथोबाला म्हणतात, नाथोबा हे काही म्हणत असे, अरे आपल्याला चेंदा पोहे म्हणते, चेंदा पोहे म्हणतोय. असं म्हटल्याबरोबर त्या नाथोबाला स्थिती होती आणि स्थिती झाल्यानंतर ते नाथोबा म्हणतात, हैरे जोगिया घालू असणे, ए संन्याशा तुला काय येतं मला करून दाखव, मला करून दाखव. म्हटल्यानंतर जेव्हा नाथोबांनी जेव्हा आसनं घालायला सुरुवात केले, धर्मबांधवांनो, आता सध्या टीव्हीवरती आस्था चॅनलवर रामदेव बाबा जे आसनं करतात, पण चरित्रामध्ये संशोधन जर केलं तर त्या काळामध्ये नाथोबांनी अष्टांग योगाचे आसनं करून दाखवले. म्हणजे लीळा चरित्रामध्ये योग सुद्धा आहे आणि तो योग या ठिकाणी नाथोबांनी करून दाखवलेला आहे. शेवट संन्यासी हरलेला आहे. संन्यासी हरल्यानंतर संन्यासी म्हणतो, अरे हे आसन तर कोणाला घालता येतात, पण खाली नदीच्या काठावरती जोगिया सोडवणे स्थान आहे, त्या स्थानाचे सर्वज्ञ या ठिकाणी बसलेले असतात. परंतु नाथोबाला जेव्हा राग येतो आणि नाथोबा जेव्हा संन्याशाला घेऊन खाली ओढत ओढत नेतात, नदीमध्ये अथांग पाणी असतं, तेव्हा तो संन्यासी म्हटलेला असतो, हा फार मोठा डोहो आहे, या डोहामध्ये एक तेल्याचा घाणा आहे, या डोहामध्ये एक पांढरा बैल आहे, या डोहामध्ये देवता आहे. असं म्हटल्यानंतर चरित्रामध्ये शब्द आलेले आहे, अवघा डहू खवळीनाला. नाथोबांनी पूर्ण डोह खवळून काढला आणि खवळून काढल्यानंतर सर्वज्ञ या स्थानावर उठतात, नदीच्या काठावरती जातात, उभे राहतात आणि नाथोबाला म्हणतात, नाथोबा नाथोबा सोडवा एरवी मरेल. अरे बाबा, आपल्याला भूतदया करायची, कोणाला त्रास द्यायचा नाही. आणि मग सर्वज्ञ त्या ठिकाणी उभे असल्यानंतर तो डहू खवळत असताना डव्हामध्ये उडी मारलेली आहे, तेव्हा नाथोबा म्हणतात, कैरे जोगिया तुझा पांढरा बैलू.
कैरे जोगिया तुझा तेलियाचा घाणा, कैरे जोगिया तुझी देवता, तू लटिका तुझा गुरु लटिका, तू खोटा तुझा गुरु खोटा. आणि मग जेव्हा संन्याशी वर आहे, सर्वज्ञ त्या ठिकाणी उभे राहिलेले आणि मग त्या खाली नदीच्या काठावरती सर्वज्ञानं एक सूत्र निरूपण केलेलं आहे. ते प्रकरणवसाचं सूत्र आहे बहुरत्ना वसुंधरा. वसुंधरा म्हणजे पृथ्वी. पृथ्वीवरती एकापेक्षा एक श्रेष्ठ असतो. मी श्रेष्ठ आहे असं आपण स्वतः मानायचं नाही. आणि म्हणून तो संन्याशी भुईशी रेगा काढीतू गेला. संन्याशानं जी खाली मान घातली ते पुन्हा उलटून बघितलेलं नाही. अशा पद्धतीच्या जोगिया पराजित करणे स्थान आणि जोगिया सोडवणे स्थान खालचं स्थान आहे. आणि आता हे शंकराच्या मंदिरचं पाठीमागचं स्थान जे दिसतंय ते वंकेश्वरे पश्चिमी भिडी आसन. वंकेश्वराचं मंदिर, वंकेश्वराच्या भिडी, भिडी म्हटल्यानंतर भिंत आणि भिंतीला खेटून जे झालेलं आहे ते आसनस्थान आहे. आणि हे जे समोर दिसतंय, समोर जे दिसतंय हे दोन्ही मड, तो वंकेश्वराचं मंदिर आणि हा नारायण मढ. नारायण मढाची संधी मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी ती लघु परिश्रय स्थान आहे. लघु परिश्रयाच्या स्थानाच्या वंकेश्वराच्या मंदिरामध्ये चौक आहे आणि चौक असल्यानंतर दोन्ही खांबाच्या मध्ये जे स्थान आहे ते आसनस्थान आहे. आसनस्थान सर्वज्ञ कधीतरी त्या ठिकाणी जाऊन बसत होते. नंदीला खेटून अलीकडचं जे स्थान आहे ते आसनस्थान आहे. आणि समोर जे पांढरं मंदिर दिसतंय, समोरच्या मंदिरामध्ये सर्वज्ञ ज्या वेळाला आलेले त्यावेळेस एक जोगला देवीचं मंदिर आहे, तिलाच लक्ष्मी म्हटलेलं आहे. मग त्या जोगला देवीच्या मंदिर देवी आत असते आणि चौकामध्ये सर्वज्ञ त्या ठिकाणी जाऊन बसतात. म्हणून लक्ष्मीचं स्थान, पिंपळाचं स्थान किंवा जोगला देवीच्या चौकामध्ये आसन अशा पद्धतीचे ते स्थान आहे. आणि त्यानंतर खाली आपण नगरखाना जर उतरलो आणि खाली जर गेलो तर खाली गेल्यानंतर आपल्याला महाद्वार लागतंय. सर्वज्ञ जेव्हा मिरजगावला गेले तेव्हा त्या महाद्वारातून बीजे केले आणि जेव्हा मिरजगावून पुन्हा उत्तरार्ध काळामध्ये आले तेव्हा महाद्वाराच्या ठिकाणी चरणचारी उभे राहिलेले आहे. अशा पद्धतीचं धर्म बांधवांनो, एक महिना तीन दिवसाचं वास्तव्य. आणि एवढंच नाही तर एक महिना तीन दिवसाचं वास्तव्य असताना इथं अनेक लीळा घडलेल्या आहे. भक्ती जना राते जना भिक्षा पाठवणे म्हणजे भिक्षेला पाठवलेले आहे. या परिसरातली मंडळी म्हणते की वाकीला पांडव आलेले आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला धर्म म्हणत होते.
जे उपासने होते त्या उपासण्याला भीम म्हणत होते. अशा पद्धतीची बाईसा होती, बाईसाला कुंती म्हणत होते. आणि त्या उपासण्याला स्थिती झाल्यानंतर ते उपासने जे होते ते रातेजांना भिक्षेला जर गेले तर मोठी वेस असायची, ती वेस घालायची. दुर्ग, दुर्ग शब्दाचा अर्थ किल्ला, किल्ल्याहून म्हणजे त्या त्या पवळीहून वरच्या भिंतीहून ते पळत होते. अशा अनेक प्रकारच्या लीळा या ठिकाणी घडलेल्या आहे. आणि एवढंच नाही सद्भक्तांनो की हे तर सर्वज्ञ साडेसातशे वर्षापूर्वी आले, सर्वज्ञाच्या पदस्पर्शांनी ही पवित्र भूमी झाली आणि म्हणून आपण वंदन करतोय. पण याला पौराणिक इतिहास सुद्धा असा आहे की हे शंकराचं मंदिर आहे, पण वक्रासूर नावाचा दैत्य आहे, त्यांनी तपश्चर्या केलेली आहे. आणि शंकर जेव्हा प्रसन्न झाले, यद वासना तद भविष्यते असा आशीर्वाद जेव्हा शंकराला दिलेला, शंकरानं दिलेला आहे त्या वक्रासुराला, तो वक्रासूर या ठिकाणी शंकराच्या मांडीवर पार्वती बसलेली असते आणि बसलेली असल्यानंतर हा वक्रासूर समोर होतो आणि शंकराच्या डोक्यावर हात ठेवायला जेव्हा जातो तेव्हा शंकर पलायन करतात. शंकरानं पलायन सुरुवात केल्यानंतर जेऊरपर्यंत जातात आणि त्या ठिकाणी जेऊरून उगम पावलेली आहे. शंकराला घाम आलेला आहे. ही सीना नदी त्या ससेवाडीतून जेऊरून उत्पन्न झालेली आहे. आणि मग सगळ्या देवादिकाची सभा झाली. ते मड साहेब म्हणजे मड पिंपरी आहे. आणि मग या ठिकाणी देवादैत्याचं युद्ध झालेलं आहे. आणि म्हणून वाकी महात्म्य नावाचा ग्रंथ, हा सात महात्मे जे लिहिलेले आहे कवी डिंब कृष्णदासाने, त्यापैकी वाकी महात्म्य नावाचा एक ग्रंथ आहे. आणि त्या ग्रंथामध्ये भस्मासुराचं भस्म कसं झालं ही पूर्ण माहिती दिलेली आहे. शिराचे आळ साचिन्नले तेथ शिराळ वशिन्नले, चालिता दैत्य धरिनला धरिताची मारिनला तेथे दैठणा वशिनला, रक्ताचे तळे साचिन्नले तेथे रातेजन वशिनले, आणि मिरडा रसीचा आश्रमो तया नाम मिरस ग्रामो, अशा पद्धतीनं पुराणिक महत्व सुद्धा या ठिकाणी आहे. आणि समोर जो दीपस्तंभ दिसतोय, समोर जो दीपस्तंभ दिसतोय या दीपस्तंभाचा पण फार मोठा इतिहास आहे. अशा पद्धतीनं हा दीपस्तंभ जरी असला, या ठिकाणचं जे काही असलं, जे हरकुबाई नावाची बाई होती त्या बाईनं या ठिकाणी एक घोडा समर्पण केलेला आहे आणि या ठिकाणी सुद्धा घोड्याची यात्रा होतीये. त्या काळामध्ये खाली मंदिरच्या समोर एक छोटं मंदिर दगडी बांधलेलं आहे. त्या मंदिर सुद्धा त्या ठिकाणी श्रीकृष्णाची मूर्ती बसवायची होती, पण काम अधुरं राहिलेलं आहे, त्यामुळं ते काम पूर्ण झालेलं नाही आणि म्हणून मंदिर तयार आहे पण मूर्ती स्थापना झालेली नाही. अशा पद्धतीचा इतिहास या श्री क्षेत्र वाकीचा आहे.
या ठिकाणी इथून पाचशे फूट अंतरावरती आपला आश्रम आहे. एवढंच नाही, तो आश्रम तर आहेच, पण कृष्णराज बाबा लासूरकर यांचा एक अर्ध्या किलोमीटरवर आश्रम आहे. त्यानंतर जुन्या काळातले प्रेमराज दादा मानेकर आणि आता त्यांचे सत्शिष्य हरिराज दादा मानेकर, म्हणजे आम्ही त्यांना अर्जुन अण्णा मानेकर म्हणतोय, तो आश्रम सुद्धा या ठिकाणी आहे. अशा पद्धतीचं हे श्री क्षेत्र वाकी एक महिना तीन दिवसाचं वास्तव्य, वाकी महात्म्य नावाचा ग्रंथ आणि या ठिकाणी आश्रम म्हणजे जामोदकरांचा आश्रम तर आहेच, पण लासूरकराचा सुद्धा आश्रम आहे, मानेकराचा सुद्धा आश्रम आहे. अशा पद्धतीनं आलेल्या भाविक भक्ताची या ठिकाणी व्यवस्था होत असती. त्याच पद्धतीनं स्थान वंदन किंवा माहितीच्या दृष्टीनं सद्भक्त शुभम भैया सुरकार या ठिकाणी पोचलेले आहे. त्यांचे सहकारी सुद्धा त्यांच्या बरोबरच आहे. आणि म्हणून ही थोडक्यामध्ये स्थानाची लीळा जर विस्तारपूर्वक सांगायची म्हटली तर कमीत कमी तीन तास तरी संपणार नाही, परंतु हे थोडक्यामध्ये एवढी माहिती शुभम भैयानं विचारली आणि ही माहिती दिली. या माहितीबद्दल म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल ते या माहितीतून घ्या, स्थानवंदन करा आणि स्थानवंदनानं सर्वज्ञाच्या सूत्राचं पालन होतं. येथीच्या संबंधा गेले तेथुले ओटे गोटे आद करुणी तुम्हा नमस्करणे एकिंगा, म्हणजे सर्वज्ञाच्या सूत्र पालनाची योग्यता आपल्याला होते. अशा पद्धतीची ही स्थान महात्म्य थोडक्यामध्ये आपणाला सांगितलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमपूजनीय श्री सोनालकर बाबा यांचा थोडक्यामध्ये विषय झालेला होता. पूजनीय श्री सोनालकर बाबांना महाद्वाराचं काम करायचं होतं, परंतु थोडी चर्चा झाल्यानंतर जेव्हा आचार्य प्रवर परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत श्री लोणार श्री क्षेत्र जाळीचा देव बुलढाणा या ठिकाणी वास्तव्य असलेले बाबांनी थोडं मनावर घेतलं आणि त्यांची जी पंचकृष्ण प्रबोधनी परिषद आहे या परिषदेच्या मार्फत त्यांनी जे कार्य चालवलेलं आहे, आतापर्यंत बऱ्याचशा स्थानाचा जीर्णोद्धार झालेला आहे. श्री क्षेत्र मासरूळ या ठिकाणचा जीर्णोद्धार बुलढाणा निवासी बाबांनीच केलेला आहे. आणि नंतर जेव्हा हे स्थान पूजनीय श्री सोनालकर बाबा लोणारकर यांनी बाबांना सांगितलं, बाबांनी संमती दिली आणि संमती दिल्यानंतर खऱ्या अर्थानं या ठिकाणी हेमाडपंथी मंदिर असलेलं, परंतु जी नमस्कारी जागा आहे, नमस्कारी खांब आहे, नमस्कारी चौकट आहे, जोगनायकी विज्ञापने पद्मनाभी देवा पाठवणे हे जे स्थान आहे, स्थानाच्या पुढचा जो ओटा आहे तो ओटा आणि ओट्याला खेटून असलेला जो खांब हा संपूर्ण जुन्या पद्धतीनं पवित्र आहे आणि त्याचा जीर्णोद्धार हे जसंच्या तसं ठेवून करण्याचं ठरवण्यात आलं. काम जे होतं ते जुनं मंदिर काढण्यात आलं आणि आता सध्या जे सद्भक्त मंडळी व्हिडिओमध्ये जे बघतील, त्या ठिकाणचं काम जे चाललेलं बघतील, हे सर्व काम आचार्य प्रवर पूजनीय पट्टाधिष्ठित महंत श्री लोणारकर बाबा यांच्यामार्फत हे काम चाललेलं आहे. हे महास्थान आहे आणि महास्थानाच्या लीळा थोडक्यामध्ये आपणा सर्वांना प्रथमच सांगितलेले आहे. अशा पद्धतीनं हे काम या ठिकाणी चाललेलं आहे. बाबांच्या माहितीनुसार बाबा वैयक्तिक हे काम करतात आहे. या कामाच्या नावाखाली समजा कोणी पावती पुस्तक काढणं, कोणी धर्म दायानं मागणं किंवा पावत्या देणं, पैसा जमा करणं हे मात्र चांगलं नाही आहे, ते ठीक नाही आहे, बाबाची परवानगी नाही. तर कोणी तशा प्रकारचा प्रयत्न करू नये. मंदिरच्या नावाखाली, स्थानाच्या नावाखाली किंवा बाबाच्या नावाखाली कोणी काही मागू नये अशी माझी सक्त सूचना आहे. आणि तसं करण्यास म्हणजे हे चांगलं नाही आहे. तर अशा पद्धतीनं बाबाजी हे काम करतात आहे. पंचकृष्ण प्रबोधनी परिषदेचं कार्य फार महान आहे. आतापर्यंत बालसंस्कार शिबिर असो, प्रौढ संस्कार शिबिर असो, धर्मकार्य असो, ही संस्था चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे आणि त्या संस्थेमार्फतच हे काम होत आहे. आज शुभम भैया आले, त्यांनी थोडक्यामध्ये मुलाखत घेतली आणि ही जी माहिती आहे ही मी प्रत्यक्षात म्हणजे आमचे जामोदकर जो परिवार आहे, माझ्या ज्या शिष्यगाद्या आहे, माझे या ठिकाणचे पुजारी बांधव कारंजकर असो, कोठे असो, हे संपूर्ण आमच्या याच्यामध्ये गणपतांना अस्वर असो, त्याप्रमाणे सोन्याबापू कारंजकर असो, तसेच पद्धतीनं आमचे जे सध्या कामावरती नियोजन करणारे पूजनीय श्री ॲडव्होकेट ए बी कारंजकर, त्याचप्रमाणे प्रभाकरांना कारंजकर, त्याचप्रमाणे कल्याणांना कारंजकर, त्याचप्रमाणे मोहन बापूराव राघू कारंजकर, अशा पद्धतीनं कामराज कारंजकर, चक्रधर कारंजकर, हिम्मत कारंजकर ही जी सर्व मंडळी आहे या सर्व मंडळीच्या मार्फत या ठिकाणी देखरेख होतीये. काम उत्कृष्ट प्रकारचं होणार आहे. आणि असंच हे जे महाक्षेत्र आहे, महाक्षेत्राच्या लीळा थोडक्यामध्ये प्रथम तुम्हाला सांगितलेले आहे. आता शुभ शुभम भयानं राहिलेली माहिती या ठिकाणी आश्रमात आल्यानंतर हा गोपालकृष्ण सेवाश्रम श्रीक्षेत्र वाकी या ठिकाणची माहिती जेव्हा खरी शुभम भैयाने माझी यू महानुभाव न्यूज टुडे याच्यावरती जेव्हा मुलाखत घेतलेली होती त्यावेळेस मी आश्रमची माझ्या जीवनाची पूर्ण माहिती त्यावेळेस दिलेली होती. आता प्रत्यक्षात शुभम भैया या ठिकाणी आले आणि त्यांना ही थोडक्यात माहिती या ठिकाणी दिलेली.
दंडवत प्रणाम मंडळी. अशा पद्धतीने महानुभाव न्यूज टुडेची टीम श्रीक्षेत्र वाकीस्थान दर्शनाला गेली असताना आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय महंत श्री जामोदेकर बाबा यांनी आम्हाला स्थानाबद्दल इतंभूत माहिती दिली. सोबतच आम्ही जितकाही वेळ त्यांच्या सहवासात होतो, खरंच तो वेळ जीवनाला प्रेरणादायक ठरला. आज जरी बाबा आपल्यात नसले तरी या व्हिडिओच्या स्वरूपात ते आपल्यासोबतच आहे असे आम्हाला वाटते. श्रीक्षेत्र वाकी स्थान दर्शन झाल्यानंतर तिथल्या या संपूर्ण इतंभूत लीळा ऐकून, तिथलं स्थान दर्शन करून खरंच कुठेतरी चक्रधर स्वामी इथेच आहे अशी जाणीव झाली. आज हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवताना अतिशय आनंद होतो आहे. आपण सुद्धा श्री क्षेत्र वाकी स्थान दर्शन नक्कीच करा. जिल्हा बीड येथे हे स्थान आहे. श्री क्षेत्र वाकी आपण सर्वांना माहीतच असेल. अगदी रोडवर बाबाच्या.